भांडवलदार मित्राच्या जमिनीला भाव मिळावा म्हणून गणेश नगरला मेडिकल कॉलेज नेलं. शिवसेनेचे दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख भास्कर मगरे यांचा कैलास गोरंट्यालवर आरोप. कैलास गोरंट्याल यांना कायदा वाचता येत नाही का? भास्कर मगरे. आज दिनांक 29 जुलै सोमवार रोजी दुपारी 3 वाजता जालना शहरातील अंबड चौफुली येथे शिवसेना दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख भास्कर मगरे यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर गंभीर आरोप केला आहे की भांडवलदार मित्राच्या जमिनीला भाव मिळावा म्हणून गणेश नगरला मेडिकल कॉलेज नेण्याचा घाट जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी घातला असल्याचा आरोप शिवसेनेचे दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख भास्कर मगरे यांनी केलाय. ते जालन्यात अंबड चौफुली येथील गायरान 7-12च्या मेळाव्यात बोलत होते. गणेशनगर येथील गायरान जमिनी व दलित कास्तकारांना वहितीसाठी शासनाने दिलेले आहेत. त्यांना कुणी त्या ठिकाणाहून काढू शकत नाही, हा कायदा आहे. त्यामुळे गोरंट्याल यांना कायदा वाचता येत नाही. नसेल वाचता येत तर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विचारावं. मात्र त्या ठिकाणी आम्ही मेडिकल कॉलेज होऊ देणार नाही. सुरुवातीला कन्हाईनगर येथे वसतिगृह आणि मेडिकल कॉलेज होणार होतं. मात्र गोरंट्याल यांनी आपल्या भांडवलदार मित्राच्या जमिनीला भाव मिळावा म्हणून गणेशनगर येथील गायरान जमिनीवर मेडिकल कॉलेज नेण्याचा घाट घातला आहे, असा आरोप मगरे यांनी करत आमचा कॉलेजला विरोध नसून तो त्या ठिकाणी होऊ नये यासाठी विरोध आहे, म्हणून आम्ही हा अन्याय सहन करणार नाही, असा इशाराही भास्कर मगरे यांनी गोरंट्याल यांना दिला आहे.
उमेदवार निवडून आला, आम्ही आणला, आम्ही सांगतो, आम्ही हा आमच्यामुळे निवडून आलेले कॅन्डिडेट. आणि म्हणून पुढे आता आम्हाला जे विधानसभा, आता आमचं टार्गेट जालना विधानसभा नंबर 1, जालना विधानसभा नंबर 1 टार्गेट आहे आम्हाला आता. आता ते टार्गेट कसं ऐका, आता एक गणेशनगर असेल, काजळ असेल, या ठिकाणी मेडिकल कॉलेज आणि वसतिगृह आणलं, 50 एकर जमीन त्या ठिकाणी ते अधिग्रहण करू लागले. आता मला सांगा, काजळ असेल किंवा गणेशनगर असेल, यांचं 1968 पासून ते त्या ठिकाणी अतिक्रमण. आणि हा म्हणजे प्रशासनासोबत इथला कोण लोकप्रतिनिधी आहे तो त्या ठिकाणी जाऊन म्हणतो की हे आता अधिग्रहण करायची. आणि त्या ठिकाणी तुला ती उभे पिकं दिसत नाही. लोक 69 त्या ठिकाणी पंचनामा दाखवू लागले आणि 69चा पंचनामा असेल, 1992ला जवळपास 60% लोकांच्या नावावर झाले असेल गायरान आणि 40% लोकांना 92ला माननीय तहसीलदारांनी मालकी पत्र दिलेलं आहे की आजपासून तुम्ही या जमिनीचे मालक आहात म्हणून. आणि मग अशा ठिकाणी जर हे अधिग्रहण करून त्या ठिकाणी पडीत जमिनी कसल्याही प्रकारचं कोणाचं अतिक्रमण नाही म्हणत असाल तर आम्ही ऐकणार आहोत का? आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही आमचा मेडिकल कॉलेजला आणि वसतिगृहाला अजिबात विरोध नाही, कारण हे विकासाचं काम आहे.
जिल्ह्यासाठी चांगलं काम आहे, परंतु तुम्ही आधी अधिग्रहण तुम्ही कन्यानगरला करता आणि कन्यानगरचं मेडिकल कॉलेज अचानक तुम्ही गणेशनगर काजळ्याकडे घेऊन जाता. त्याचं कारण काय? कारण त्या ठिकाणी यांचे भांडवलदार मित्र आहेत, त्या भांडवलदार मित्रांनी त्या ठिकाणी जमिनी खरेदी केल्या आणि भविष्यात त्याला किंमत यावी म्हणून ते मेडिकल कॉलेजचा त्यांनी घट रचलेला आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून 28 नोव्हेंबर 1991चा जो कायदा सांगतोय की 1 एप्रिल 1978 ते 14 एप्रिल 1990च्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दलित, आदिवासी, भूमिहीन, गायरान कास्तकारांचं अतिक्रमण असेल आणि 90ला ते अतिक्रमण वैती मशागत केलेलं असेल तर त्याला तुम्ही सातबारा दिला पाहिजे. मग याला दिसत नाही का की हा कायदा का वाचत नाही? ज्याला कायदा वाचता येत नसेल तर मग याने जिल्हाधिकाऱ्याला विचारावं, तहसीलदारला विचारावं, एडीएमला विचारावं की हे लोक आम्हाला का अडवू लागले म्हणून. लोकांकडे कागदपत्र आहेत. सातबारा असताना जर तुम्ही आमच्या जमिनी जर अधिग्रहण करत असाल तर ही जुलमी राजवट झाली आणि आम्ही जुलमी राजवट कशी काय राबवू देऊ? म्हणजे महाराष्ट्रात आमचं सरकार आणि प्रशासन आमचं आणि आमच्यावर तुम्ही अन्याय करता आणि म्हणून हे अन्यायकारक आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण त्या मेडिकल कॉलेजला आणि वसतिगृहाला विरोध केला. ते थांबलं का आता? थांबलं का काजळवाले? हा, थांबलं ते. आणि म्हणून अशा पद्धतीच्या या ठिकाणी जर लोकप्रतिनिधी वागत असेल तर मी त्यांना सांगितलेले.